नमस्कार. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार हे अनेक जुन्या सवंगड्याची मोठ बांधत आहेत, तर दुसरीकडे विरोधकावर सरकारच्या कारवाया सुरूच आहेत. त्यात माढा मतदारसंघात भाजपला पराभव दिसू लागल्यामुळं साम दाम दंडभेद अशी सगळी नीती वापरली जात असल्याचं दिसत आहे. शरद पवार यांच्या पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावर एक जुन्या कुठल्या तरी एका प्रकरणातील गुन्हा दाखल करण्याबाबत हालचाली सुरू झाल्याची चर्चा ऐकायला मिळते. गेल्या काही दिवसापासून ही चर्चा समोर आली आहे. त्यांना साथ देत असलेले उत्तम जानकर यांना देखील जेलमध्ये टाकण्याची धमकी देण्यात आलेली आहे. जानकर यांनी त्याबाबत जाहीर सभेत सगळं काही सांगून टाकलं आहे. मोहिते पाटील यांची वाढती शक्ती थोपवण्यासाठी जमल ते सगळं काही करण्याचा प्रयत्न असतानाच शरद पवार यांचे विश्वासू सहकारी आणि पंढरपूरच्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांची कोंडी करण्यात आली आहे. अभिजित पाटील यांना विधानसभेचे उमेदवार म्हणून पाहिले जाते. शरद पवार यांनीच जाहीरपणे तसे संकेत दिलेले आहेत. कारखान्याच्या माध्यमातून पाटील यांचे राजकीय बळ देखील मोठा आहे. नेमके ऐन निवडणुकीच्या वेळीच आणि करमाळा येथे शरद पवार यांची सभा सुरू असताना विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर कारवाई करण्यात आली. राज्य सहकारी बँकेचे कर्ज थकीत असल्यामुळं साखर गोदामाला देखील सील ठोकण्यात आलं. अभिजित पाटील हे शरद पवार यांची सभा अर्धी सोडून कारखान्यावर धावले. आता या घडामोडीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला सोलापूर जिल्ह्यात पुन्हा एकदा मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. शरद पवार यांचे अत्यंत निकटवर्तीय विश्वासू अभिजित पाटील यांची विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर जी जप्तीची कारवाई झाली त्याच्या आर्थिक त्यांची आर्थिक नाकेबंदी करण्यात आलेली आहे. प्रयत्न करूनही त्यातून मार्ग निघत नसल्याने अखेर अभिजित पाटील हे भारतीय जनता पक्षाच्या वाटेवर असल्याची माहिती आहे. पंढरपूर तालुक्यात तशी चर्चा देखील सुरू झाली आहे. शेतकऱ्यांची संस्था असलेल्या विठ्ठल सहकारी साखर कारखाना वाचवण्यासाठी तुम्ही घ्याल तो निर्णय आम्हाला मान्य असेल अशी भूमिका त्यांच्या कार्यकर्त्यांनी घेतली आहे आणि अभिजित पाटील यांच्यासमोर ती मांडली देखील आहे. त्यामुळे आता अभिजित पाटील या संदर्भात निर्णय जाहीर करण्याची शक्यता आहे. मात्र कार्यकर्त्यांची चर्चा सुरू आहे, अद्याप कोणताही निर्णय घेतलेला नाही असं अभिजित पाटील यांनी सध्या तरी सांगितलं आहे.
sharad pawar यांच्यासोबत अभिजित पाटील हे करमाळ्यातील सभेत असताना विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर राज्य सहकारी बँकेने शुक्रवारी जप्तीची कारवाई केली. बँकेने विठ्ठल कारखान्याची तीन गोदामे हे सील केली. त्या गोदामात तब्बल एक लाख पोती साखर आहे. विठ्ठल साखर कारखान्याकडे राज्य सहकारी बँकेचे मुद्दल आणि व्याज, त्या त्या रकमेवरील व्याज असे एकूण चारशे तीस कोटी रुपये थकीत आहेत. या प्रकरणी बँकेच्या तक्रारीनुसार विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील आणि सर्व संचालक मंडळावर यापूर्वी गुन्हाही दाखल झालेला आहे. या प्रकरणात पुणे येथील डी आर डी न्यायालयात सुनावणी सुरू होती. डी आर डी न्यायालयाने सुनावणीत कारवाईला दिलेली स्थगिती उठवली आणि राज्य सहकारी बँकेने विठ्ठल कारखान्यावर जप्तीची कारवाई केली. ऐन निवडणुकीच्या वातावरणात झालेली ही कारवाई. दरम्यान जप्तीच्या कारवाईनंतर अभिजित पाटील यांनी शुक्रवारी रात्री संचालक मंडळाने विश्वासू सहकाऱ्यांची एक बैठक बोलावली. या बैठकीत निर्णयाचे स्वातंत्र्य अभिजित पाटील यांना देण्यात आले आहे. तत्पूर्वी अभिजित पाटील यांनी सूत्रे हलवत विठ्ठल सहकारी साखर कारखाना पुन्हा ताब्यात घेण्यासाठी वरिष्ठ पातळीवरून प्रयत्न केले होते, मात्र त्यात त्यांना यश आले नाही. त्यामुळे अभिजित पाटील आर्थिक कोंडीत सापडण्याची आता शक्यता अगदी स्पष्टपणे दिसायला लागलेली आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर अभिजित पाटील गटाचे राष्ट्रवादीतील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची देखील बैठक बोलावण्यात आली. या बैठकीत कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. विठ्ठल सहकारी साखर कारखाना ही शेतकऱ्यांची संस्था आहे. या कारखान्यावर लाखो शेतकऱ्यांचे संसार अवलंबून आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांची संस्था वाचवण्यासाठी तुम्ही जो निर्णय घ्याल त्या निर्णयाच्या पाठीशी आम्ही ठाम आहोत, पण शेतकऱ्यांची संस्था वाचवा, तुम्ही घ्याल तो निर्णय आम्हाला मान्य असेल, अशी भूमिका यावेळेला सर्वांनी मांडली. या संदर्भात विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील म्हणाले, राज्य सहकारी बँकेच्या जप्तीनंतर पुढं काय निर्णय घ्यायचा या संदर्भात चर्चा करण्यासाठी कार्यकर्त्यांची बैठक बोलवली होती. त्या बैठकीत कार्यकर्त्यांनी निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य मला दिलेले आहे, मात्र मी अजून कोणत्याही अंतिम निर्णय घेतलेला नाही, परंतु भाजपात जाणारच नाही असे मात्र अभिजित पाटील यांनी सांगितलेलं नाही. कारवाईचा बडगा उगारताच कालपर्यंत शरद पवारांचे गोडवे गाणारे अभिजित पाटील आता अंतिम निर्णय झाला नसल्याचे सांगू लागले आहेत. ते जर भाजपात गेले तर स्थानिक राजकीय समीकरणे पुन्हा बदलून जाणार आहेत.
स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांचे चिरंजीव भगीरथ भालके यांना डावलून शरद पवार यांनी अभिजित पाटील यांना जवळ केले, त्यांच्यावर विश्वास टाकला. आता मात्र तेच पाटील भाजपच्या वाटेवर असल्याचे सांगितले जात आहे. ते भाजपात गेले तर त्यांचे व्यक्तिगतरित्याही राजकीय नुकसान होणार आहेत. त्यामुळे आता ते कारवाईला घाबरून भाजपात जातात की निष्ठेला महत्त्व देऊन शरद पवार यांच्यासोबत राहतात हे लवकरच दिसणार आहे. आपण वाट पाहूया. मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.